नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी Manisha swapnil kare या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज चला, आज मम्मी घरी आहे. मी सकाळी स्वयंपाक केला आहे, ते कामावरती गेले. मम्मींना सुट्टी म्हणजे सुट्टी म्हणजे एक त्या ऊस लावण्यासाठी घरीच आहे, उद्यापासून जाणार आहे त्या कामावरती. तर आता त्यांना बाजरीची भाकर करायची, तर त्या म्हणे आपल्यांना मी तीन बाजरीच्या भाकरी करते दोघींना, तोपर्यंत तू कपडे धुई. मी आता पा भाजी टाकून दिली कांद्याची, मी आता कपडे धुवून येते, तोपर्यंत भाजी पण शिजल, त्यांच्या भाकरी पण होतील, मग आम्ही जेवण करू. पप्पांचं झालंय जेवण, आम्ही दोघीच बाकी. येते मी कपडे धुवून. मम्मी गेलाय वावरामध्ये, कारण की थोडंसं बेणं पसरवायचं बाकी होतं, थोडं राहिलंय, कारण की आता पाऊस पण चालू झालाय, तेवढं पसरून येते म्हणे. परत बाजारला जायचंय, त्यासाठी लवकर गेलंय. आता मी गॅस वगैरे आवरून घेते, कारण की आज अमावस्या असल्यामुळे. मग आता आवरलं तर त्या जातील बाजार. बघा कसं पावसाचं वातावरण झालंय आमच्याकडे. सकाळपासून येतो. गॅस वगैरे सर्व घासून झालंय. तर आता मला पूजा करायची आहे, तर चला मी पूजा करून घेते. मम्मींना कोणाचा तरी फोन चालू आहे, चला आता मम्मी बाहेर फोनवरती बोलताय, तुम्हाला दाखवते, मग पूजा करते.
हा, आता ऐकायला आले.
मम्मी ते वावरामधून आता घरी आले. तर चला आता देवपूजेसाठी मी ताट बनवून घेतलं, पूजा करून घेते मी. आता पूजा झाली माझी, आता मम्मी करताय. मम्मींनी माझ्या गालाला कुकू लावलं होतं, आता आम्ही हळदी कुकू लावून घेतलं दोघींनी. तर चला आता मी त्यांच्यासाठी चहा ठेवते तिघांना पण, ते पण आले आता घरी. तेव्हा पप्पांचा चहा पिऊन झालाय, इकडं दोन चहा पिताय आपण बघू बरं का. येन मम्मी बघा कुठं चहा प्यायला आले बाहेर, मस्तपैकी चहा प्यायचं काम चाललंय. वा, मम्मींनी कार्प मस्त उलट घेतलंय, तोंडाला सुईचं बांधित होत्या, आता परत सोडलंय. कधी जाणार आहे बाजारला, कधी स्वयंपाक करायचा, काय चाललंय?
वळवा ना गाडी.
मिरच्या नाहीये घरात,
मेथीची भाजी आणायची का?
मग
घ्या गाडी वळवा.
निवत करायचे ना,
निवद दाखवायला लागतं.
मग मेथीची भाजी घेऊन या. चालल्या फिरायला मस्त पैकी, लवकर या बर का. हा नाही मिरच्या नाही बघा, मी मग स्वयंपाक नाही करणार.
मी नंतर व्हिडिओ नाही घेतला कारण की मम्मी त्यांना यायला उशीर झाला होता, कारण की मला मिरच्या पण नव्हत्या आणि मेथीची भाजी पण नव्हती. त्या आल्याशिवाय मला काही करता पण येईना. मी नैवेद्य वरण भा वरण भात केला होता, वरणाला पण फोडणी द्यायची बाकी होती. मग ते आल्यानंतर मेथीची भाजी निसून घेतली, ने नैवेद्यापुरती करून घेतला स्वयंपाक, भांडे कुंडे, आता जेवण वगैरे सगळं आवरलं आहे. आता चला भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. भेटूया उद्याच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय.